हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री अभिमान मोरे आणि भाग्योदय या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आहे माझ्या बहिणीचं ओटीभरण आणि त्यानिमित्ताने आम्ही जात आहोत तिच्या घरी. चला तर मग. तर फायनली आम्ही पोहोचलो आहोत अक्काच्या घरी आणि इथे डेकोरेशनची तयारी सुरू आहे.
चिमणे घरटे सजले साजरे, वले सुख हे फुलले आजरे.
भरले घर हे आनंदाने, मन हे गाते गीत तुझे ऐकना.
ला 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 ला, प्रेम गीत छेडितो उरात पारवा.
ऐक साजणी या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा, स्वर्ग हा नवा.
आणि त्यानंतर सुरू झाला एक इंटरेस्टिंग गेम, ज्यामध्ये आम्हा सगळ्यांना वोटिंग करायचं होतं.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग. आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
नवखीचा हुल इवलं पाऊल, नवखीचा हुल इवलं पाऊल, रुजलेला अंकुर आता. फुलणार ग कुणी येणार ग, फुलणार ग कुणी येणार ग.
ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ, बेटा बियर आम्ही पिऊ.
इवलूशा भातुकलीत भांडी कुंडी खेळू, छोट्याशा कपातला चहा आम्ही पिऊ.
भिंतींवरती काढू डोंगर दऱ्या, फुले आणि उंच उडणाऱ्या पर्या.
उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजरी. सजणार ग कोणी येणार ग, सजणार ग कोणी येणार ग.
चांदण्यात न्याग हिला गजवा सजवा हिला झोपाळे झुलवा. चांदण्यात न्याग हिला गजवा सजवा हिला झोपाळे झुलवा. भोवताली बसतीला काय हवा पुसातीचे डोहाळे पुरवा, डोहाळे पुरवा. ग कोणतरी ग पारुताई, ग कोणतरी येणार येणार ग, ग कोणतरी येणार येणार ग. पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. इळस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल देई.
इवलस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल देई. गोविंदा गोपाळा, लागे जीवाला तुझा चाळा. गोविंदा गोपाळा, लागे जीवाला तुझा चाळा. तो कळा सजीव होणार ग, तो कळा सजीव होणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. कोणी असो तो केव्हा ती, हरदम तुला सांग पडतो किती. कोणी असो तो केव्हा ती, हरदम तुला सांग पडतो किती. शेवटी आई तू, अगं आई तू होणार ग, शेवटी आई तू होणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
मन सानूल सोनूल चिमुकल साजीर, मन फुलातल्या कळीपरी झालं कसं गोजीर. मन सानूल सोनूल चिमुकल साजीर, मन फुलातल्या कळीपरी गोजीर.
कुणीतरी
तुझ्या माझ्या प्रेमासाठी ओ, तुझ्या माझ्या जन्मासाठी ओ, बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा, बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा.
सानूल सोनूल चिमुकल्या साजीर, मन फुलातल्या कळी परी झालं कसं गोजीर. मन सानूल सोनूल चिमुकल्या साजीर, मन फुलातल्या कळी परी गोजीर.
श्वास तू बंध मी रेशमी खुणा, फूल तू गंध मी धुंद भावना, डोळ्यात पाहूया दोघात राहूया, ये ना ये ना तुझ्या माझ्या प्रेमासाठी ओ, तुझ्या माझ्या जन्मासाठी ओ, बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा, बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा, बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा, बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा, बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा, बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा.
तर अशा प्रकारे अक्काच्या ओटीभरणाचा कार्यक्रम छानपणे पार पडला. पुन्हा भेटूयातच एका नवीन व्लॉगमध्ये.